स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे.
लाईव्ह मराठीच्या वाचकांना फर्निचर खरेदीवर खास 35% डिस्काउंट. सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी एकमेव विश्वसनीय दालन बाचुळकर फर्निचर. सध्या कोणत्याही क्षेत्रामध्ये पुरुषांची मक्तेदारी राहिलेली नाही आहे. स्त्रियांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर विविध क्षेत्रामध्ये यशाची शिखरे पादाक्रांत केली आहेत. आज जागतिक महिला दिनानिमित्त लाईव्ह मराठीने अशाच एका जिद्दी महिलेच्या कर्तृत्वाचा आढावा घेतला आहे. त्यांचे नाव आहे जयश्री गणपती राऊत. पन्हाळा तालुक्यातील पडळगावच्या रहिवासी असणाऱ्या जयश्री यांनी लहानपणापासून प्राध्यापक होण्याचे स्वप्न पाहिलं. मात्र वडिलांचे अकाली निधन झाल्याने घरच्या परिस्थितीचा विचार करून त्यांनी आपल्या इच्छेला मुरड घातली. प्रतिकूल परिस्थितीला तोंड देत आपले पदवीपर्यंतचे शिक्षण त्यांनी जिद्दीनं पूर्ण केलं. त्यानंतर कुटुंबाची जबाबदारी पेलण्याच्या दृष्टीने वडिलांच्या जागी 2008 साली STमध्ये वाहक म्हणून नोकरीस सुरुवात केली. आपल्या जीवन प्रवासाविषयी त्यांनी आमच्याशी केलेली बातचीत.
मी STमध्ये 2008 साली अनुकंपा तत्वावर लागली वडिलांच्या जागेवर. मी 4 वर्षाचे असताना माझे वडील वारले. मला प्राध्यापक व्हायचं होतं, परंतु परिस्थितीमुळे नोकरी स्वीकारावी लागली. त्यानंतर मी माझं सर्व शिक्षण पूर्णही केलं, परंतु नोकरीमुळे मला सेटनेट एक्झामचा अभ्यास पूर्णपणे करता आला नाही. लाँग रूटची ड्युटी करावी लागते, बांदा, पणजी, गणपतीपुळे. आई आजारी असल्यामुळे तिचीही काळजी घ्यावी लागते. कधी कधी ड्युटीला खूप यायला वेळ होतो, तिथून पुढे मला स्वयंपाक करावा लागतो. तसंच आईला BP आणि शुगरचा त्रास असल्यामुळे तिला वेळेत जेवण देणं महत्त्वाचं आहे, परंतु काही वेळेला वेळ होतो.
STमध्ये सेवा बजावत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांशी सामना करत आणि प्रवाशांशी मैत्रीपूर्ण नाते जपत आज जयश्री राऊत यांनी या विभागामध्ये एक आदर्श वाहक म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे. नोकरीहून रात्री परत आल्यानंतर घरातली कामे आटपून वृद्ध आईची काळजी घेणे आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा लवकर ड्युटीवर जाणे हा जयश्री राऊत यांचा नित्यक्रमच बनला आहे. आपल्या लेकीविषयी बोलताना आईचाही ऊर भरून आला.
25-26 वर्षापूर्वी आमचे मालक वारले आणि मुलगी आमची 4 वर्षाची होती. आमची परिस्थिती अगदी नाजूक होती. मुलगीला आम्ही शाळा शिकवून एसटीत लावलं मालकांच्या जागी. परिस्थिती शिकवायची नसणार.
कोणतेही काम छोटे न मानता ते काम पूर्ण क्षमतेने करणे हेच सूत्र मनाशी धरून जयश्री राऊत कार्यरत आहेत. आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त त्यांच्या कर्तृत्वाला लाईव्ह मराठीचा मानाचा मुजरा. लाईव्ह मराठीसाठी किरण मस्कर, कोतोली.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.